नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पवारांची नजर धनंजय मुंडेंवर, मी पुरावा देतो, कठोर कारवाई करा शरद पवार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादीतील फुटीनंतर आता दोन्ही गट आमने सामने आले आहे. एका गटाने आरोप केले की लगेच दुसरा गट त्यावर प्रत्युत्तर देतोय. त्याचमुळे एकेकाळचे सहकारी आता राजकीय वैरी होताना संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. याच पार्श्वभूमीवरती सत्तेत सामील होण्याआधी देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांची चौकशी करणार का असे म्हटले होते, परंतु आता आम्ही पुरावे देतो, तुम्ही धनंजय मुंडेंवर कारवाई करा अशी मागणी शरद पवार गटाने केली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाने आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांचे प्रवक्ते विकास लवंडे यांनी म्हटले की एकेकाळचे आमचे सहकारी धनंजय मुंडे यांनी फडणवीसांना प्रश्न केला होता की त्या बावीस जणांवर कधी कारवाई करणार, पण आता त्यांची चौकशी राज्य सरकार व केंद्र सरकार करणार का असा प्रश्न विकास लवंडे यांनी उपस्थित केला. याचवरून समजते की शरद पवारांच्या टार्गेटवर आता धनंजय मुंडे आहे. मागच्याच पत्रकार परिषदेत पवारांनी सांगितले होते की याच पाच बंडखोर आमदारांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत आणि योग्य वेळ आल्यावर मी नक्कीच फडणवीसांकडे व तपास यंत्रणांकडे ते कागदपत्रे देईन. तर आता धनंजय मुंडे परत शरद पवारांकडे येता की काय या चौकशीमुळे तेच राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बंडखोर आमदारांच्या विरोधात शरद पवारांनी टाकलेला हा डाव यावरून राज्यात परत एकदा मोठा राजकीय भूकंप होणार का की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.